हे मिश्रण बिलकुलही कडक होणार नाही, त्यासाठी तुम्हाला एक मी इथे महत्त्वाची टीप सांगणार आहे. तुम्हाला जर 1 किलोच्या प्रमाणात तिळगुळांची ऑर्डर घ्यायची असेल तर या व्हिडिओमध्ये तुम्ही 1 किलोच्या तिळगुळांसाठी किती साहित्य लागणार आहात ते तुम्ही पाहणार आहात. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. 1 किलोच्या प्रमाणात तुम्ही इथे पाहणार आहात 120 इतके हे तिळगुळाचे लाडू तयार होतात. आता हे लाडू तुम्ही किती आकाराचे मोठे बनवणार आहात त्यावरती या तिळगुळांची संख्या अवलंबून आहे. तर इथे मी असा हा एवढा मोठा लाडू बनवून सुद्धा इथे हे 120 इतके लाडू तयार झाले आहेत. सुरुवातीला तुम्ही अर्धा किलो जर तीळ असतील तर अर्धा किलो तिळासाठी गुळाचे प्रमाण किती घ्यायचे इथे तुम्ही पाहणार आहात. अर्धा किलो तिळासाठी इथे मी अर्धा किलो असा हा गूळ घेतला आहे. 100 ग्रॅम यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर इथे फुटाणा डाळ किंवा सुकं खोबरं किसून सुद्धा घालू शकता. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करीत ठेवायचे आहेत. दुसरी स्टेप इथे काय करायची आहे, इथे मी तीळ चाळणीने चाळून घेतले आहेत, स्वच्छ निवडून घेतले आहेत आणि हे तीळ आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे जाडबुडाची कढई घ्या किंवा इथे तुम्ही नॉनस्टिकची अशी कढई घेतली तरी चालणार आहे. तिळाचा थोडासा असा लाईटली रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच गरम कढईमध्ये आपण हे तीळ भाजून घेतले आहेत. त्यामुळे अगदी स्लो गॅसवरच मला हे तीळ भाजण्यासाठी 6 ते 7 मिनिटे लागली आहेत. तिळाचे वाटीचे प्रमाण पाहाल तर हे 5 वाटी इतके आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले आहेत त्याच वाटीने मी इथे हे तीळ मोजून घेतले आहेत. गॅस बंद करून कढईमध्ये असेच हे तीळ ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण काय करायचं आहे, ह्या थंड झालेल्या शेंगदाण्यांची साले काढून घेणार आहोत. शेंगदाण्याची साले काढून झाली आहेत. मिक्सरला आपण याची आता भरड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने भरडच आपल्याला इथे हा शेंगदाण्याचा कूट वाटून घ्यायचा आहे. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम इथे स्लो करायची आहे आणि यामध्ये आता हा गूळ घालून घेऊया. गुळाचा पाक तयार करताना आपल्याला इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहताय गूळ असा हा वितळायला लागला आहे. यामध्ये हा घालणार आहोत 2 चमचे साजूक तूप.
गूळ असा हा वितळायला आला का बिलकुल गॅसच्या बाजूला व्हायचे नाही. असा हा स्लो फ्लेमवरच गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. काविलत्याने हा गूळ असा ढवळून ढवळून घ्या, म्हणजे गूळ पटापट हा वितळेल. इथे तुम्ही पाहताय गूळ हा वितळला आहे. या गुळामध्ये घालायची आहे अर्धा चमचा वेलची पावडर, थोडंसं अगदी किंचित जायफळ किसून घ्यायचं आहे. आता जायफळ वेलची पावडर या गुळामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जास्तही आपल्याला याचा काही एकतारी पाक बनवायचा नाहीये. अगदी हा गूळ नॉमिनल असा वितळला की लगेच यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. जास्तीचा जर गूळ आपण पाक करत बसलो तर लाडू कडक होण्याची शक्यता असते. असा हा गूळ व्यवस्थित वितळला की लगेच तीळ टाकायची प्रोसिजर सुरू करायची. अगोदर आपण काय करूयात, ही शेंगदाण्याची भरड घालून घेऊयात. या गुळामध्ये हे शेंगदाण्याची भरड आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहताय कशा प्रकारे मी इथे ही शेंगदाण्याची भरड केली आहे. बिलकुलही आपल्याला शेंगदाण्याचा कूट असा करून घ्यायचा नाही आहे. आता लगेच घालूयात यामध्ये तीळ. थोडे थोडे तीळ घालून आता मी सुरुवातीला अर्धे तीळ घालते. हे असे मिक्स करायचे. लगेच हे सर्व तीळ घालून घेते. लक्षात ठेवायचं आहे, इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता काय करायचं, या गुळामध्ये हे सर्व तीळ आता मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही पाहताय अर्धा किलो गुळाचं प्रमाण इथे हे असे परफेक्ट झालं आहे. ज्या वाटीने तीळ शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी 4 वाटी इतके असा हा चिरलेला गूळ घेतला आहे. या सर्व मिश्रणाचे तिळगुळ अगदी पूर्णपणे तयार होईपर्यंत हे मिश्रण बिलकुलही कडक होणार नाही. त्यासाठी तुम्हाला एक मी इथे महत्त्वाची टीप सांगणार आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यातील अर्ध जे मिश्रण आहे ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. ताटाला तेल किंवा तूप अगोदर लावून घ्या, म्हणजे मिश्रण हे असं सर्व ताटाला चिकटले जाणार नाही. आता यातील अर्धे मिश्रण आपण काढून घेऊयात. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच वेगवेगळ्या नवीन रेसिपी पाहायला मिळणार आहेत. हे मिश्रण असे थोडेफार आपल्याला ताटामध्ये असे पसरवून घ्यायचे आहे, एकदमही जास्तीचं पसरवायचं नाही आहे. इथे मी पसरट भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवले होते. ताटात काढून घेतलेल्या मिश्रणाचे तिळगुळ वळून घेईपर्यंत इथे काय करायचं आहे, जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते असे या पसरट भांड्यात केलेल्या गरम पाण्यात ही कढई अशी ठेवून द्यायची आहे. म्हणजे काय होणार आहे, हे मिश्रण अजिबात कडक होणार नाही आणि आपले सर्व तिळगुळ वळेपर्यंत हे मिश्रण असेच नरम राहणार आहे. हाताला तेल किंवा तूप लावून इथे आपल्याला हे सर्व तिळगुळ वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे इथे हे मिश्रण घेऊन इथे तिळगुळ तुम्ही बनवून घ्या. अगदी गरम गरम असतानाच जसं हाताला सोसेल त्याप्रमाणे इथे हा तुम्ही तिळाचा लाडू वळून घ्या. हे पहा, आता मी सर्व तिळगुळ करून घेते. ताटात काढून घेतलेल्या मिश्रणाचे इथे तुम्ही पाहताय हे तिळगुळ असे मी वळून घेतले आहेत. आता हे राहिलेले मिश्रण जे आपण या गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं, इथे तुम्ही पाहताय हे मिश्रण सुद्धा असं हे मऊच आहे. अजूनपर्यंत हे मिश्रण मऊ आहेत आणि याचे असे हे आपण लाडू वळू शकतो. पण तुम्हाला हे मिश्रण जर असं पूर्णपणे असे पहिल्यासारखे जर असे नरम वाटले नाही तर तुम्ही दुसरं एक ऑप्शन म्हणून इथे काय करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. गॅसच्या स्लो फ्लेमवर ही कढई आता अशीच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला हे मिश्रण पुन्हा असे हे वितळवून घ्यायचे आहे. फक्त ते नको. इथे तुम्ही पाहताय आता हे स्लो गॅसवर मिश्रण असे हे मऊ पडले आहे आणि आता याचे आपण आता पटापट तिळगुळ वळून घेऊया. एका हाती दोघी तिघी जणी जर असतील तर हे तिळगुळ वळायला पटापट होतात आणि मिश्रण असे हे थंड होत नाही. पण मी आता एका हातीच याचे तिळगुळ वळत असल्यामुळे मला हे मिश्रण पुन्हा असे हे गरम करावे लागले आहे. आता ही कढई अगदी थोडीफार नॉर्मल थंड झाली की काय करायचंय, या गरम पाण्यामध्ये ही कढई आपल्याला पुन्हा ठेवायची आहे. म्हणजे इतकेसे सारे हे तिळगुळ वळेपर्यंत मिश्रण आपल्याला पुन्हा गरम करावे लागणार नाही आहे. आता तुम्ही ते पाहताय अगदी काही सेकंदातच ही कढई अशी जरा नॉर्मल झाली आहे. त्याच्यामुळे मी आता ही या पाण्यामध्ये ठेवून देते. आता याचे आपण पटापट तिळगुळ सर्व वळून घेऊया. इथे तुम्ही पाहताय सर्व तिळगुळ असे मी करून घेतले आहेत. ही तिळगुळाची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन पुढील व्हिडिओमध्ये.